नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपला हा मोफत शिलाई क्लासचा तिसरा दिवस आहे आणि आज मी तिसरा क्लासमध्ये तुम्हाला शिलाई कशी करायची आहे हे शिकवणार आहे. त्याचबरोबर शिलाई सेट कशी करायची ते शिकवणार आहे आणि असं आपला जो कपडा आहे त्याच्यावरती शिलाई कशी करायची ते शिकवणार आहे. याच्या अगोदरचा जो क्लास होता त्यामध्ये मी तुम्हाला बॉबिन कशी भरायची, सुई कशी लावायची, आता हा जो धागा आहे तो सुईमध्ये कसा भरायचा तो शिकवलेला आहे. त्यानंतर बघा, इथे मी तुम्हाला ही दोरी कशी बसवायची ते शिकवलेलं आहे आणि ऑइल कुठे कुठे टाकायचं ते देखील मी तुम्हाला शिकवलेलं आहे याच्या अगोदरच्या क्लासमध्ये. ठीक आहे, तर असे आपले याच्या अगोदरचे 2 क्लास झालेले आहेत, तेही बघा. आता आज मी तुम्हाला इथे शिलाई हा जो ही शिलाई आहे, ठीक आहे, 1 2 3 4 5 असे हे 5 नंबरच्या शिलाई आहेत. ठीक आहे, तर आपल्याला ह्या शिलाई कुठे वापरायच्या आहे, ठीक आहे, 5 नंबरची कुठे वापरायची, 4 नंबरची कुठे वापरायची हे मी तुम्हाला याची माहिती देणार आहे आज आणि त्या करून पण तुम्हाला दाखवणार आहे कपड्यावरती. ठीक आहे, तर याच्या अगोदर मशीन कसं चालवायचं आहे ते मी तुम्हाला शिकवलेलं आहे. तर मी तुम्हाला सांगितलं होतं पूर्ण एक दिवस free मशीन चालवायचं आहे, म्हणजे त्याला धागा भरायचा नाही आणि सुई देखील भरायची नाही, अगदी मोकळी मशीन जे आहे ना ते तुम्हाला चालवायचं आहे. याच्या अगोदरच्या क्लासमध्ये सांगितलं होतं आणि काल सुट्टी पण दिली होती क्लासला, व्हिडिओ वगैरे काही अपलोड केलेला नव्हता. ठीक आहे, तर चला मग आता आज आपण हे शिलाई बघूयात. तर बघा, इथे हा जो नट आहे तो लूज करायचा आणि 5 नंबरवरती घेतलेला आहे. ठीक आहे, वरती करायचा, परत पॅक करायचा. ठीक आहे, आता 5 नंबरची इथे आपण शिलाई करूयात. तर सगळ्यात अगोदर मी एका हाताने मोबाईल पकडलेला आहे आणि एका हाताने शिलाई करत आहे, त्याच्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम होऊ शकतो. काही ठिकाणी मुलाची मदत घेतलेली आहे, काही ठिकाणी मी माझ्याच स्वतःच्या हाताने एका हाताने मोबाईल पकडला आणि एका हाताने शिलाई केलेली आहे. ठीक आहे, तर आता 5 नंबरची शिलाई करून घेऊयात आपण. तर हे बघा, 5 नंबरची शिलाई अगदी सहज होते कारण ती मोठी टाक्याची असते. ठीक आहे, तर आता ती 5 नंबरची शिलाई कुठे लागते आपल्याला बघा, आपण जिथे हात शिलाई करायची असते आपल्याला, ठीक आहे, तिथे आपण 5 नंबरची शिलाई वापरतो. तर हे बघा, इथे मी 5 नंबरची शिलाई देऊन घेतली आणि बघू शकता अशा प्रकारे ही आहे. थोडंसं जवळून दाखवते मी तुम्हाला, म्हणजे तुम्हाला कळेल. ठीक आहे, तर बघा ही 5 नंबरची शिलाई आहे. तर आता ही आपण अस्तर आणि ब्लाऊज पीस जेव्हा जॉईन करतो तेव्हा आपल्याला ही 5 नंबरची शिलाई वापरायची असते. तर आता इथे काय करायचं आहे, सरळ शिलाई येण्यासाठी स्केल घ्या, पेन्सिल घ्या, सरळ लाईन खेचून घ्या आणि त्यानंतर त्या सरळ लाईनीवरतीच शिलाई करा, म्हणजे तुमच्या जे शिलाई आहे त्या सरळ येतील. आता मी इथे एका हाताने मोबाईल पकडला, एका हाताने शिलाई करते, त्याच्यामुळे माझ्या सगळ्या शिलाई ज्या आहे ना त्या वाकड्या तिकड्या आलेल्या आहेत. ठीक आहे, तर आता 5 नंबरची शिलाई झाली. आता परत मी तुम्हाला 5 नंबरची शिलाई दाखवणार आहे. आता आपल्याला जर लांब लांब टाके हवे असेल तर काय करायचं बघा, मी एका हाताने पुढे खेचलेला आहे, ठीक आहे, कपडा. अशा प्रकारे आपल्याला जर लांब लांब टाके अजून 5 नंबरची शिलाई जी आहे ना तिच्यापेक्षा अजून लांब लांब जर टाके आपल्याला हवे असेल तर अशा प्रकारे करायचं आहे. एका जो आपला पाठीमागे हात लावतो आपण त्याने आपल्याला थोडंसं असं कपडा जो आहे ना तो खेचायचा आहे. ठीक आहे, म्हणजे आपले जे टाके आहेत ना ते लांब लांब येतात. तर तुम्हाला जवळून पण दाखवते मी की दोन्ही शिलाईमध्ये काय फरक आहे. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे आपल्याला खेचायचा आहे कपडा, म्हणजे ते लांब लांब येतात. तर आता आपल्या 5 नंबरच्या दोन्ही शिलाई मी तुम्हाला दाखवल्या. ठीक आहे, तर आता आपण 4 नंबरची शिलाई बघूया. तर 4 नंबरची शिलाई कुठे वापरतात बघा, जेव्हा आता तुम्ही नवीन आहात तर नवीन असताना काय करायचं आपल्याला, जेव्हा ब्लाऊज स्टिच करतो तेव्हा 4 नंबरची शिलाई वापरायची आहे. तर ती का वापरायची आहे तर बघा, सुरुवातीला काय होतं, कधी कधी दोन्हीही म्हणजे एकाच बाजूचे दोन्ही पार्ट एकाच बाजूचे होतात, अशा काही चुका होतात. समजा आता कटोरी जोडायची आहे तर एकाच बाजूची दोन्ही कटोरी होतात, क्रॉसपट्टी दोन्ही बाजूची एकाच बाजूचे होतात, असे प्रॉब्लेम येतात. त्याच्यामुळे आपल्याला इथे 4 नंबरची सुरुवातीला 4 नंबरची शिलाई म्हणजे ती उसवायला सोपी पडते. ठीक आहे, तर 4 नंबरची शिलाई कशी आहे ते आपण 4 नंबरवरती तो जो नट आहे तो 4 नंबरवरती घ्यायचा आणि अशा प्रकारे शिलाई करून घ्यायची. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे ही शिलाई, थोडासा व्हिडिओ इथे स्किप झाला आहे माझ्याकडनं. तर बघा आता ही 5 नंबरची शिलाई आणि या दोन्ही 5 नंबरच्या आणि ही 4 नंबरची. ठीक आहे, आता तिन्हीमध्ये तुम्हाला फरक दिसत असेल किती फरक आहे. तर हे बघा आता ही 5 नंबरची मी सगळ्या आपण सगळ्या ज्या टीप आहे ना त्याच्यावरती नंबर टाकून घेऊयात. तर बघा मधली जी आहे ना ती थोडीशी आपण खेचत खेचत केलेली आहे. ठीक आहे, आणि ही 4 नंबरची शिलाई. तर बघा 4 नंबरची शिलाई आणि 5 नंबरची शिलाई या दोन शिलाई आपल्याला झालेल्या आहेत. तर मी तुम्हाला सांगितलंय की 4 नंबरची शिलाई आपल्याला कुठे वापरायची आहे. बघू शकता तिन्ही शिलाईमध्ये किती फरक आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे इथे मी आता 3 शिलाई तुम्हाला शिकवलेल्या आहे. आता 4 नंबरची शिलाई लावली आणि आपल्याला 4 नंबरची शिलाई असताना आपल्याला 5 नंबरची करायची आहे. तर 4 नंबरची शिलाई असताना आपण एका हाताने खेचायचं म्हणजे बरोबर ती 5 नंबरची शिलाईच येते त्याच्यामध्ये. ठीक आहे, तर आता मी तुम्हाला 1 नंबरची शिलाई दाखवते. 1 नंबरची शिलाई कुठे वापरतात ते पण सांगते. तर बघा 1 नंबरच्या शिलाईवरती आपल्याला हा जो नट आहे ना तो लूज करून 1 नंबरवरती पॅक करून घ्यायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. आता 1 नंबरची शिलाई आपण जेव्हा साडीला पिको करतो, बघा आपल्याकडे जर पिको मशीन नसेल आणि आपल्याला पिको करायचा आहे तर 1 नंबरवरती तो नॉब घ्यायचा आणि इकडे खालच्या बाजूने 1 नंबरची शिलाई द्यायची. पिको जेव्हा आपण करतो ना, आता 1 नंबरची शिलाई जी आहे ना तिला वेळ पण खूप लागतो. बघा तुम्हाला लगेच अंदाज येऊन जाईल, 5 नंबरच्या शिलाईपेक्षा 1 नंबरच्या शिलाईला खूप वेळ लागतो. म्हणजे 5 मिनटं जर आपल्याला 5 नंबरच्या शिलाई लागत असेल तरी 1 नंबरच्या शिलाईला आपल्याला 10 मिनटं लागतात, एवढा इथे फरक आहे. ठीक आहे, तर बघा 1 नंबरची शिलाई अगदी खूप अशी बारीक आहे की ती उसवता उसवणार नाही. तुम्ही कितीही उसवण्याचा प्रयत्न केला तरीही ती सुई उसवणार नाही. कपडा फाटेल तुमचा, परंतु 1 नंबरची शिलाई जी आहे ना ती उसवणार नाही, एवढी ही शिलाई पॅक आहे. ठीक आहे, तर 1 नंबरची शिलाई कुठे वापरतात ते कळालं. त्याचबरोबर 1 नंबरची शिलाई आणि 2 नंबरची शिलाई दोन्हीही आपण पिकोलाच वापरतो. आता 3 नंबरची शिलाई बघा, आता 2 नंबरची शिलाई आहे ना, तर जेव्हा आपण फिनिशिंगसोबत जेव्हा ब्लाऊज करायचा असतो, फिनिशिंग आता आपण पायपिंग करतो ब्लाऊजला, ठीक आहे, तेव्हा आपल्याला 2 नंबरची शिलाई वापरायची असते. म्हणजे जी लाईन असते ना पायपिंगची, अगदी त्या लाईनीमध्ये जी बघा पायपिंग असते आणि ब्लाऊज असतो तर त्याच्या मधोमध ती शिलाई बसते, त्यासाठी आपल्याला 2 नंबरची शिलाई वापरायची असते. तर इथे मी तुम्हाला 2 नंबरची शिलाई दाखवते. बघा अशा प्रकारे ही आलेली आहे. बघा 1 नंबरची शिलाई जास्त जवळजवळ आहे आणि ही 2 नंबरची शिलाई आहे ना त्याच्यामध्ये थोडं थोडं अंतर पडलेलं आहे. ठीक आहे, तर 2 नंबरची शिलाई कुठे वापरतात ते कळालं तुम्हाला. आपण जेव्हा पायपिंग करतो तेव्हा आपली पायपिंग व्यवस्थित बारीक यायला हवी, त्यासाठी आपण तिथे 2 नंबरची शिलाई ही वापरत असतो. ठीक आहे, तर आता आपण 3 नंबरची शिलाई बघूयात. तर 3 नंबरची शिलाई जेव्हा आपली खूप प्रॅक्टिस होते आणि जेव्हा आपण प्रोफेशनल ब्लाऊज शिवतो तेव्हा आपण 3 नंबरची शिलाई ही वापरतो. ठीक आहे, तर 3 नंबरवरती सेट करून घ्यायचा आहे नॉब. 3 नंबरवरती सेट करून घेतल्यावरती आपल्याला शिलाई करायची आहे. आता तुम्हाला सांगितलं आहे मी 3 नंबरची शिलाई कुठे वापरतो. जेव्हा आपण एकदम आपलं पूर्ण हात साफ होतो, आपल्याला पूर्ण आपण डोळे झाकून ब्लाऊज शिवू शकतो, तेव्हा आपल्याला 3 नंबरची शिलाई इथे यूज करायची आहे. ठीक आहे, तर बघा 3 नंबरची शिलाई मी नंबर टाकून ठेवलेत. 2 नंबरची शिलाई, 3 नंबरची शिलाई, 1 नंबर, 4 नंबर, 5 नंबर अशा प्रकारे. आणि तुम्ही स्केलनी सरळ लाईनी खेचा आणि बरोबर सरळ लाईनीवरतीच जे शिलाई आहे ना त्या करून घ्या, म्हणजे तुमच्या ज्या शिलाई आहे त्या सरळ येतील. आता मी एका हाताने मोबाईल पकडला, एका हाताने शिलाई करते, त्याच्यामुळे माझ्या थोड्या वाकड्या तिकडे आलेल्या आहेत. ठीक आहे, तर काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही मात्र इथे सरळ लाईनी खेचून व्यवस्थित हळूवारपणे शिलाई करून घ्या. ठीक आहे, अशा प्रकारे मी तुम्हाला इथे 5ही नंबरच्या जी शिलाई आहे त्या कुठे आणि कशा यूज करायच्या त्याची सगळी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे. ठीक आहे, तर तुम्हाला नक्की हे कळालं असेल. आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जुन्या ब्लाऊजवरतून मापे कशी घ्यायची आहे नवीन ब्लाऊजसाठी हे शिकवणार आहे. तर त्याच्यामुळे पुढचा व्हिडिओ नक्की बघा, कारण तो खूप महत्त्वाचा आहे. आणि त्याचबरोबर याच्या अगोदरची व्हिडिओही बघा. जर कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आहे आणि ब्लाऊज शिकायची तुम्हाला इच्छा असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यासमोरील बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा पुढचे व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा ते तुम्हाला लगेच भेटेल. आणि याच्या अगोदरचेही व्हिडिओ बघा, त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती आरीवर्क क्लासेस चालू आहे तेही बघा. चला तर मग परत भेटूयात आपल्या पुढच्या असेच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.